जय जय रघुवीर समर्थ. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक रहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे रहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील रहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत रहा. बाळा, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची राहत नाही. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन तणावपूर्ण करू नका. नेहमी हसण्यासाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्ष वाढतीलच असं नाही, पण वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढेल. बाळा, परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहोत त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत राहा. प्रयत्न कधीही अपयशी होत नाहीत. तू आणि मी यशस्वी होतो. क्षमा मागणे कमीपणाचे नसून उलट आपल्या मनाचा तो मोठेपणा आहे. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला नशीब म्हणतात आणि सर्व काही असूनही रडवते त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला जीवन म्हणतात. बाळा, तू तुझे प्रयत्न नेहमी चालूच ठेव. स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार कर. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात. म्हणून कर्म हे स्वच्छ आणि निर्मळ असावे. बाळा, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत. काही जण आपल्याला पाठही दाखवतील, तेही स्वीकारावं लागतं. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही, तर अनुभव, नाती, मानसन्मान, वागणूक आणि संस्कारही कमाईतच मोजले जातात. ही वेळ देखील निघून जाईल हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही समर्थांची मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहते. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत समर्थांची भक्ती करण्यात लीन होणारे दास नेहमीच संकटातून तारले जातात, असा विश्वास प्रत्येक दासाला आहे. असेच सद्गुरूंचे संदेश तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहावे यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जीवनात काहीही उलटसुलट, चांगलं वाईट झालं तरी एकच विश्वास आणि प्रचिती देणारे वाक्य म्हणजेच बघू समर्थ आहेत. समर्थ सर्व काही ठीक करतील हे लक्षात ठेवा आणि सद्गुरूंचं मनात नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला मार्ग सापडेल आणि तुमच्या मनात जर सद्गुरूंवर विश्वास असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. मित्रांनो, काही लोकांची विचारसरणी एवढ्या खालच्या पातळीची असते की त्यांना चांगले लोक, त्यांचे चांगले संबंध, त्यांचे नाव बघवत नाही. त्यामुळे ते इतरांबद्दल अशा काही गोष्टी पसरवतात की लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल वाईट भावना निर्माण होईल, त्यांचे नाव बदनाम होईल, त्यांचे चांगले संबंध खराब होतील. पण आम्ही कसे आहोत हे आम्हाला आणि आमच्या समर्थांना माहीत आहे. तुम्ही करा कितीही बदनामी, पण ज्यांना चांगलं समजायचं आहे ते कोणाचंही काहीच न ऐकता ते आपल्याला चांगलं समजतील आणि ज्यांना वाईट समजायचं आहे ते वाईटच समजतील. पण समर्थांना माहीत आहे की आपण कसे आहोत, त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरजच नाही. काही नाती आपल्यासाठी खूप खास असतात आणि ते जपत असताना आपण त्या नात्यात पुढाकार घेत असतो, सर्व काही देतो, आपला वेळ, काळजी, प्रेम, समर्पण, विश्वास. परंतु दुसऱ्या बाजूने तेवढाच न्याय आपल्याला मिळत नाही आणि मग भेटतात ती फक्त कारणं. एक लक्षात घेतलं पाहिजे, या दुनियेत एकीकडे वापर करणारे आहेत आणि दुसरीकडे आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत. जर वापर करणारे आणि निस्वार्थ प्रेम करणारे यातला फरक कळाला तर जगातील खूप नाती टिकून राहतील. आणि नेमकं हेच त्या व्यक्तींना कळत नाही. शेवटी ते काचेच्या तुकड्याला हिरा समजतात आणि खऱ्या हिऱ्यापासून दुरावतात. मग खरं आणि खोट्याचा फरक नक्कीच ओळखता आला पाहिजे आणि तो लोकांना कदाचित येत नाही, म्हणूनच ते फसतात. तर मित्रांनो, काही लोक असतात काही गलिच्छ विचारांचे, ते आपल्याबद्दल इतरांना वाईट साईट सांगतात, खोट्या बदनामी करतात, खोटं पसरवतात. पण फक्त तुम्ही समर्थांवर विश्वास ठेवा. दुसऱ्यांच्या मनात आपल्याविषयी तिळभर शंका निर्माण करणारे हेच ते फालतू लोक असतात, ज्यांचे चरित्र, वैचारिक पातळी आणि वृत्ती एकदम गलिच्छ असते. सतरा ठिकाणी ते फिरत असतात आणि स्वतःला धुतल्या तांदळासारखे समजतात. एकच लक्षात ठेवायचं, त्या लोकांनी कितीही आपली बदनामी केली तरी काहीच फरक पडू द्यायचा नाही. आपले चरित्र, आपले वागणे आणि आपला स्वभाव कसा आहे हे सद्गुरूंना माहीत आहे. तुम्ही तुमच्या चारित्र्याकडे लक्ष द्या. उगाच खोटं नाटक, बदनामी करून स्वतःचे कर्म खराब करून घेऊ नका, कारण तेच तुमच्यावर उलटून नक्कीच येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कमी तर प्रत्येकात असते, पण दोन खूप चांगल्या गोष्टी असतात, प्रामाणिकपणा आणि एकनिष्ठता. मग ते प्रेम असो किंवा धार्मिक श्रद्धा असो. मित्रांनो, कमळ आणि त्याचे पान हे पाण्याच्या अगदी मधोमध राहतात.
पण तरीही त्यांच्यावर पाण्याचा एकही थेंब टिकू देत नाहीत. अर्थात पाण्यात राहूनही ते पाण्यात मिसळत नाहीत. त्याचप्रमाणे प्रत्येकाने संसारात राहूनही संसारात अलिप्त राहायला शिकलं पाहिजे. समर्थ म्हणतात, संसारात राहूनही परमार्थिक वैराग्य असलं पाहिजे. सुखदुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहेत आणि या सुखदुःखात अडकून न राहता संसारात राहून सद्गुरूंच्या नामस्मरणात, सद्गुरूंच्या विचारात आपण राहिलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात विश्वास फक्त देवावर ठेवावा आणि प्रेम आपल्या कामावर करावं, कारण हे दोघेही तुमचे कधीच फसवणूक करणार नाहीत आणि करूही देणार नाहीत. म्हणून विश्वास ठेवा, सर्व काही नीट होईल. आणि सर्वात मोठी गोष्ट हीच आहे की तुम्ही किती प्रमाणात आणि किती मनापासून विश्वास ठेवता त्यावर तुम्हाला सर्व गोष्टी प्राप्त होऊ शकतात. अपेक्षा आणि समाधान यामध्ये अंतर एवढंच आहे. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवतात आणि समाधान माणसाला सुखात आणि आनंदात ठेवते, एवढं लक्षात ठेवा. म्हणूनच तुमच्या मनात समाधान कायम राहू द्या आणि आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला कधीही घाबरू नका, कारण ही सुरुवात शून्यापासून नाही तर अनुभवापासून असेल. म्हणूनच तुम्ही जेवढे जास्त काम करत असाल, तुम्हाला वाटत असेल की त्याचा फारसा फायदा होत नाही, पण एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि समर्थ तुम्हाला सर्व काही देतील. समर्थच आपल्याला सांगत आहेत, खात्री झाल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवासमोर नासका निघतो. म्हणून बाह्यवर्तनावर कोणावरही विश्वास ठेवू नका. त्या माणसाचा स्वभाव आणि अंतरंग ओळखूनच त्याच्यावर विश्वास ठेवा. हे वचन समर्थच आपल्याला देत आहेत. मित्रांनो, जो व्यक्ती अगदी समाधानाने जीवन जगत असतो आणि पावलोपावली समर्थांचे नाव घेत असतो तेव्हाच त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनात आनंद मिळत असतो. कितीही सत्यनारायण पूजा करा, पण तुमचा व्यवहार जर का सत्याचा नसेल तर मदतीला नारायण आणि समर्थ कधीच येणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. म्हणूनच तुमचा व्यवहार अगदी काटेकोरपणे केला पाहिजे आणि कुणालाही फसवू नये. जीवनात वेळ कशीही असो, वाईट असो किंवा चांगली असो, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. म्हणून चांगल्या वेळेत नेहमीच चांगले काम करा, लोकांना आनंद द्या आणि त्यांची कामे चांगल्या रीतीने पार पाडा. तुमची चांगली वेळ असेल तेव्हा लोकांना जपायला शिका. आशा आणि विश्वास कधीच चुकीचे नसतात फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. म्हणूनच तुम्ही तुमच्यावर पूर्णपणे अवलंबून राहा. कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही याचा विचार करा. समर्था जाणले तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठांवर असते सदैव तुमचे नाव. मित्रांनो, देवाला तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत हे कधीच सांगू नका, तर त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे आणि मला घाबरण्याची अजिबात गरज नाही. त्यासाठी तुम्ही छोट्या छोट्या संकटांना घाबरण्याची गरज नाही. काही गोष्टी असतात त्या आपण कोणाला सांगू शकत नाही. त्यावेळेस तुम्ही ती गोष्ट समर्थांना सांगा. तुमचे मन किती हलके होईल हे तुम्हाला नक्कीच समजेल आणि तुमचे मन अगदी शांत होईल. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यावर काहीच अवलंबून राहत नाही. यापेक्षा देवाकडे जेव्हा तुमची पाठ असते तेव्हा तुम्ही कसे वागता आणि कोणासोबत कसे बोलता यावर खूप काही अवलंबून असते. म्हणूनच देवाच्या पाठीमागे काहीही चुकीचे करू नका. देव सर्व काही पाहत आहे आणि देवाकडे प्रत्येक गोष्टीचा न्याय आहे. म्हणूनच देवाच्या पाठीमागे काहीही करत असताना किंवा बोलताना सावध राहा. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावर तुमची किंमत आणि तुमची श्रीमंती ठरते. जर तुमची फसवणूक झाली तर त्यात तुमची काहीच चूक नाही, तर चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची आणि तुमच्या इमानदारीची किंमत कधीच समजली नाही. मित्रांनो, सत्याचा विजय शेवटपर्यंत होतच असतो. म्हणूनच तुम्ही सत्याच्या बाजूने चला, सत्य बोला आणि इमानदारीने राहा. तुमचा विजय नक्कीच होईल. जीवनात जिद्द, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर कोणीच तुमचे अस्तित्व कधीच संपवू शकत नाही. म्हणूनच तुमचा विचार हा तुमच्या भविष्याचा चेहरा असतो. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये तुम्हाला अडचणी दिसतील आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीत तुम्हाला संधी दिसेल. म्हणून प्रत्येक अडचणीत संधी शोधा. काही लोक संधीमध्येही कारणे शोधत असतात, तसं अजिबात करू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही अगोदर तुमची नाती जपावीत, कारण नाती जपताना दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचे मन देखील मारावे लागते. स्वतःचे मन दुखावून जर तुम्ही कोणाला आनंद देत असाल तर यासारखी अप्रतिम गोष्ट दुसरी कोणतीच नाही, कारण तुम्ही तुमच्या जीवापेक्षा त्या व्यक्तीची जास्त काळजी घेता.
समर्थ म्हणतात, निस्वार्थ भक्तीने माझी भक्ती करा आणि लोकांना मदत करा. निस्वार्थ प्रेमाने, निस्वार्थ भक्तीने आणि निस्वार्थ मनाने मदत केली तर सद्गुरूसुद्धा तुम्हाला निस्वार्थपणे सर्व काही देतील. म्हणूनच दीर्घायुषी आणि स्वस्थ राहणे हेच महत्त्वाचे आहे. देव आपल्या पाठीमागे असणारच आहे, पण तुम्ही स्वस्थ राहिलात तर देवाचे गुणगान करू शकता आणि तुम्हाला सुखी समृद्धी आयुष्य लाभेल. तुम्ही सुखी, समाधानी आणि निरोगी राहण्यासाठी तुमचा आहार आणि झोप व्यवस्थित ठेवा. तणाव घेऊ नका, कारण तणावामुळे वय कमी होते आणि शरीरात चुकीच्या गोष्टी वाढतात. म्हणूनच तणावापासून दूर राहायला शिका. शिष्याने सद्गुरूंशी नेहमी एकनिष्ठ असावे. कितीही संकटे आले तरी सद्गुरूंची साथ कधीही सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात, पण सद्गुरूंच्या कृपेमुळे संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते आणि त्या संकटातून आपली लवकर सुटका होते. मित्रांनो, तुमचा समर्थांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. समर्थ म्हणतात, जीवनात चांगली कर्मे करत राहा, चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेलेल्यांना खाऊ घाला आणि मग बघा, मी तुला कधीही काहीच कमी पडू देणार नाही. तुझ्या चित्तामध्ये नेहमीच माझे चिंतन असू दे आणि मग बघ तुझे जीवन कसे सोपे आणि सुंदर होईल. तू कसलीही चिंता करू नकोस. प्रत्येक गोष्टीला माझे समर्थ आहेत असेच म्हणत जा आणि स्वतःला सांगत जा, सर्व चिंता माझ्यावर सोपव आणि तो चिंतामुक्त हो. चिंता म्हणजेच आयुष्याची चिता होण्यासारखी आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला कठीण बनवू नकोस. आयुष्य म्हणजे काय तर एक परमात्म्याची माया आहे. त्यातील दुःखांना सत्य समजून त्यामागे असंच होऊ नकोस. अरे माझ्या बाळा, एक गोष्ट नीट समजून घे, अडचण आयुष्यात नव्हे तर आपल्या मनात असते. तू ज्या दिवशी तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर झालेल्या असतील आणि तू आनंदी व सुखी असशील. म्हणूनच आयुष्यातील अडचणी किती कवटाळून बसायच्या हे तुझ्यावर आहे. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीसाठी राखाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे सुद्धा आपल्याशी प्रामाणिक असते. तरुणपणी वाढदिवस असतो आणि म्हातारपणी काढदिवस असतो, याचेच आयुष्य समीकरण आहे. मनसोक्त जगून घ्या, बाकी सगळं नशिबावर सोडून द्या.
रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे. आपला जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून शिकावा, कारण ते आपलेच मार खाऊन परत आपल्यालाच बिलगतात. नाती जपत चला, कारण आज माणूस इतका एकटा पडत चालला आहे की कोणी फोटो काढायला नाही, पण सेल्फी मात्र काढावी लागते. ज्याला लोक फॅशन समजतात तो फक्त भ्रम असतो. मरता केव्हाही येते, पण जीवन जगता आलं पाहिजे. सुख उपभोगता केव्हाही येतात, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा असला तरी काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशाने माणूस उंच जातो, पण पाय जमिनीवर ठेवता आलंच पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून जीवन आनंदी जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ कोणीही राहतं, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. जीवनात ठेच लागतच असते, ती सहन करता आली पाहिजे आणि पुन्हा नव्याने चालताही आलं पाहिजे. कशालाही बळी न पडता आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीवा कायम भासेल, पण ती उणीवा भरता आल्या पाहिजेत. हसणं आणि अश्रूंचा मिलाफ करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. समर्थ म्हणतात, माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकट थांबणार नाहीत, कारण संकट हा जीवनाचा एक भागच आहे. पण माझे नामस्मरण, नित्यचिंतन आणि माझ्यावरचा विश्वास तुझी संकटे एवढी कमी करतील की ती संकटे तुला फुलासारखी वाटतील आणि त्या संकटातही तुझ्या ओठांवर एक स्मितहास्य असेल. तेव्हा समजून जा की मुळात तू जीवनाचे सार समजून गेलास. वेळेला नक्कीच महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ वाया घालवू नका. मित्रांनो, आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. एक ना एक दिवस आयुष्यात वाईट प्रसंगात सर्वजण साथ सोडतील. ज्याला तुम्ही आपले समजत आहात तेही सोडून जातील, पण मी माझ्या बालकांची साथ कधीच सोडत नाही. हे तुला एक ना एक दिवस नक्कीच पटून जाईल. पण जेव्हाही पटेल त्याआधी तू स्वतःला जागृत कर आणि कुठल्याही नात्यांमध्ये, संसारामध्ये गुंतून राहू नकोस, कारण तू जे डोळ्याने पाहतो आहेस ते मुळात अस्तित्वात नाहीच आहे. यावर विश्वास ठेव, he hi divas nighun jatil. विश्वास ठेव, तू एकटा नाहीस तर मी तुझ्या सोबत आहे. देव आहे की नाही हे शोधत बसण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण माणूस आहोत की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करा. देव कधीच कोणाचे वाईट करत नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हे देखील आहे.
की जो दुसऱ्यांचे वाईट करतो त्या वाईट करणाऱ्याला व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव कधीही सोडत नाही. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे तुम्हाला कडवे बोल बोलत होते तेच तुमच्याशी गोड बोलतील. जे तुमची निंदा करत होते तेच तुमची स्तुती करतील. समर्थांचे बोट सोडू नका, सोन्याचे दिवस नक्कीच येतील. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच चांगले कर्म करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टी मिळतील. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.